नमस्कार मित्रांनो, जे शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेच्या कर्जमाफीच्या प्रतीक्षेत होते त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. राज्यातील 6,56,000 शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. आणि मित्रांनो, या कर्जमाफी संदर्भात स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत घोषणा केली आहे आणि त्या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ आता आपण पाहूया.
अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जी आपल्या काळात होती ना देवेंद्रजी, 2017 मध्ये देवेंद्रजींनी त्यांच्या काळात, मी होतो सरकारमध्ये, आपल्या सरकारमध्ये, हा सुनील बोलतोय आपल्या सरकारमध्ये, हा, तर 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ त्यावेळेस दिला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. या 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफी जी आहे ती वंचित राहिले होते. ही देखील खरं म्हणजे ही वास्तविक या आधीच्या सरकारने, महाविकास आघाडी सरकारने जे राहिलेले जे 6,56,000 शेतकऱ्यांना पैसे द्यायला पाहिजे होते, अरे सरकार गेलं ना, आणि त्यामुळे खरं म्हणजे या योजनेमध्ये तत्कालीन सरकारच्या कानापर्यंत किंवा कानावर जाऊन सुद्धा कानाडोळा झाला असेल, कानाडोळा केला असेल. परंतु अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी या ठिकाणी त्याबाबत घोषणा करू इच्छितो की 6,56,000 वंचित शेतकऱ्यांना ते पैसे आम्ही देणार.